तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवितो माथा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी येत असतात. त्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं, तर शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायकी चतुर्थी असं म्हटलं जातं. चतुर्थी तिथी भगवान श्री गणेशांना समर्पित आहे. चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची भक्तिभावाने पूजा अर्चा केली जाते. समजा चतुर्थी तिथी मंगळवारच्या दिवशी आलेली असेल तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी चतुर्थी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार जी व्यक्ती मनोभावे संकष्टी चतुर्थीचं व्रत करते, संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांची पूजा अर्चा करते, त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतात. त्या व्यक्तीच्या कामात जर काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे दूर होतात. भगवान श्री गणेश त्या व्यक्तीला आशीर्वाद देतात, त्या व्यक्तीवर ते प्रसन्न राहतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत कोणी करावं, कोणी टाळावं, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी गणपती बाप्पा मोरया असं जरूर लिहा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणं शक्य असेल तर चतुर्थीच्या दिवशी आवर्जून पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं. त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करावी. पूजा करत असताना तुम्ही गणपतीची मूर्ती स्थापित करू शकता, गणपतीचे चित्र स्थापित करू शकता किंवा आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पाची मूर्ती असते तिची सुद्धा तुम्ही पूजा केली तरीही चालेल, किंवा मग तुम्ही गणपती मंदिर असेल तुमच्या आसपास तर तिथे जाऊन सुद्धा पूजा करू शकता. पूजा करत असताना गणपती बाप्पाला टिळा लावावा, अक्षदा अर्पण कराव्या आणि संकल्प घ्यावा. पूजेमध्ये महत्त्वाचे म्हणजे गणपती बाप्पांना प्रिय असणारे जास्वंदाचे फूल आणि दुर्वा गणपती बाप्पांना नक्की अर्पण करा. धूप दीप दाखवावे आणि मोदक स्वरूपात त्यांना प्रिय असे मोदक नक्की अर्पण करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसभर गणपती बाप्पांच्या मंत्रांचा जप करत राहावा, गणेश स्तोत्र वाचावं, गणेश चालिसाचं पठण करावं किंवा मग गणपती अथर्व शीर्षाचे तरी चतुर्थीच्या दिवशी आपण दिवसभरातून एकदा का होईना पठण केले तरी चालेल. पठण करायला जमत नसेल तर श्रवण केले तरीही चालेल. भगवान श्री गणेशांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर व्हावी यासाठी भगवान श्री गणेशांकडे हात जोडून आपण प्रार्थना करायची आहे आणि सगळ्यात शेवटी गणपती बाप्पांची आरती करायची. चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. समजा तुम्हाला वेळ नसेल गणपतीची घरी पूजा करण्यासाठी, तुम्ही नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल, मग वेळेअभावी तुमच्याकडून पूजा करणं शक्य होणार नाही, तर तुम्हाला वाटेत जाता येताना कुठे गणपतीचे मंदिर लागत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास गणपती बाप्पाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन आपण नुसते दर्शन घेतलं तरीही चालेल, किंवा घरात आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, तिचे दर्शन घेतले तरीही चालेल. दिवसभर व्रत केल्यानंतर जेव्हा रात्री चंद्रोदय होईल त्यावेळेस चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर आपले व्रत पूर्ण होते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येते, आपल्या मराठी दिनदर्शिकेनुसार चैत्र, वैशाख, ज्येष्ठ अशी प्रत्येक महिन्यात जी चतुर्थी येते तिचं महत्त्व वेगवेगळं आणि अनन्यसाधारण असतं. संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असताना त्या उपवासामध्ये आपण नक्की काय खावं आणि काय खायचं नाही हे माहीत असणं देखील गरजेचं आहे. समजा तुम्ही चतुर्थीचं व्रत करत असाल तर शक्यतो व्रतामध्ये फलाहार करावा, म्हणजे फळे खाऊन उपवास करायचा आहे. उपवासाच्या दिवशी फलाहार करून उपवास करणे हा एक उत्तम पर्याय आहे. समजा तुम्ही मीठ वापरणार असाल उपवासाच्या पदार्थांमध्ये, खिचडी बनवणार असाल तर शक्यतो सैंधव मीठ मिळत असेल तर त्या मिठाचा वापर करा. जे सैंधव मीठ मिळतं त्याचा वापर करून तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवा. उपवासाच्या दिवशी चुकूनही काळ्या मिठाचा वापर करू नका. काळ्या मिठापासून बनवलेले पदार्थ उपवासाच्या दिवशी खाऊ नका. आपल्याकडे उपवासाच्या दिवशी साबुदाण्याचं सेवन केलं जातं, म्हणजे साबुदाण्यापासून आपण खिचडी बनवून उपवासाच्या दिवशी ती खात असतो. खाल्ली तरीही चालेल, पण साबुदाण्याचं कसं आहे, तो आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितकारक नसतो. म्हणजे साबुदाणा खाल्ल्यामुळे आपल्याला बऱ्याचदा पित्ताचा त्रास होतो, पोटदुखी होऊ शकते. त्यामुळे साबुदाणा खाताना तो मापात खायचा आणि त्याबरोबर जी रसरशीत रसदार फळं असतात त्यांचं सेवन आपण उपवासाच्या दिवशी करायचं आहे. उपवासाच्या दिवशी आपल्या शरीराला पाण्याची कमी पडणार नाही या गोष्टीची काळजी आपण घ्यायची असते. म्हणून दिवसभरात ज्या ज्या वेळेस तुम्हाला थकवा जाणेल त्यावेळेस तुम्ही पाणी प्यायचं आहे. म्हणजे रोजच्यापेक्षा जास्त वेळेस पाणी तुम्ही उपवासाच्या दिवशी प्यायचं आहे. ज्या ज्या वेळेस तुम्हाला आठवेल त्यावेळेस तुम्ही पाणी पिऊन घ्यायचं, म्हणजे उपवास तुम्हाला लागत नाही. उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही.
थकवा जाणवू नये यासाठी तुम्ही उपवासाच्या दिवशी नारळ पाणीसुद्धा घेऊ शकता. तसंच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जमिनीच्या खाली जे उगवतं, जसं की कांदा, मुळा, गाजर, बीट असे पदार्थ म्हणजे जे जमिनीच्या खाली उगवलं जातं ते खाऊ नये असं म्हटलं जातं. फणस हे फळ असलं तरीही काही भागांमध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी फणस किंवा फणसापासून बनवलेला कोणताही पदार्थ खाऊ नये असं सांगितलं जातं. उपवासाच्या दिवशी बाहेरचे पदार्थ खाणं देखील आपण टाळायचं आहे. थोडक्यात काय, उपवासाच्या दिवशी आपण सात्विक अन्न सेवन करायचं आहे आणि बाहेरच्या पदार्थांमध्ये सात्विकता अजिबातही नसते, म्हणून उपवासाच्या दिवशी शक्यतो बाहेरचे पदार्थ खाणं टाळायचं आहे.
उपवासाच्या दिवशी कोणाचंही उष्ट खायचं नाही हे आपल्याला माहीतच आहे. अगदी लहान मुलांचं जरी उष्ट असेल तरीही ते उपवासाच्या दिवशी चुकूनही खायचं नाही.
उपवासाचं पावित्र्य आपण राखावं, त्याचबरोबर व्यसनापासून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दूर राहायचं. उपवासाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचं व्यसन आपण करायचं नाही. कुठलंही व्रत आपण घेतो, त्या व्रताचा संकल्प करतो तर त्याचं पावित्र्य राखणं तेवढंच गरजेचं असतं, महत्त्वाचं असतं.
मंडळी, तुमच्या आयुष्यात काही समस्या असतील, जसं की तुम्हाला चांगली नोकरी मिळत नसेल,
शिक्षणात काही अडीअडचणी येत असतील, घरात सतत वादविवाद होत असतील किंवा सतत आजारपण असेल किंवा मग कोणाचं लग्न जमत नसेल, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी समस्या असतात. अशा समस्यांनी जर तुम्ही त्रस्त असाल तर तुम्ही गणपती बाप्पांना शरण जाऊ शकता. चतुर्थीचं व्रत तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना शरण गेल्यानंतर, त्यांची पूजा अर्चा केल्यानंतर गणपती बाप्पा तुम्हाला समस्यातून बाहेर काढण्यासाठी नक्कीच मदत करतील. गणपती बाप्पांना जर तुम्ही शरण गेले, तुमच्या ज्या समस्या आहेत त्यांना सांगितल्या, मनापासून जर तुम त्यांची जर सेवा केली, उपासना केली तर ते नक्कीच तुमच्या समस्या दूर करतील. कारण त्यांना विघ्नहर्ता म्हटलं जातं, ते विघ्न दूर करायला नेहमी मदत करतात. म्हणून तुम्ही गणपती बाप्पांना शरण जाऊन त्यांची मनापासून पूजा अर्चा करा आणि बघा तुमच्या समस्या लवकरात लवकर नक्कीच दूर होतील. फक्त विश्वास ठेवून आणि मनापासून श्रद्धेने तुम्ही त्यांची सेवा करा.
हे जे पदार्थ मी तुम्हाला सांगितले ते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही अजिबातही खाऊ नका, म्हणजे तुम्हाला व्रताचं पुण्य मिळेल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही, त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचं व्रत नेमकं कसं करायचं याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वांचा काय उपाय आपण करू शकतो, त्याचबरोबर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुगांचा उपाय कसा करायचा याबद्दलची माहिती सांगणारे व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर या अगोदर पोस्ट केलेले आहे. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. समजा तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर लिंकवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून बघताय हे देखील मला कमेंटद्वारे कळवा आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही कोणकोणते पदार्थ सेवन करतात हे देखील मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि समजा तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ फेसबुक पेजवरही असतात, तुम्ही जर तिकडे आपले व्हिडिओ बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका.
आणि खरंच तुमच्या जीवनात अशा काही समस्या असतील, आजारपण असेल, कोणी चिडचिड करत असेल, समजा कोणाचा विवाह जुळत नसेल तर तुम्ही त्या व्यक्तींसाठी, त्या व्यक्तींना उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही त्या व्यक्तींसाठी उपवास करू शकता, गणपती बाप्पांना शरण जाऊ शकता. विघ्नहर्ता नक्कीच तुमचं विघ्न दूर करायला मदत करेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.